कॉमस्कोरनुसार आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता दोन तासांच्या हॉस्पिटलायझेशनसाठीही क्लेम मिळेल. महापालिका रुग्णालयांमध्ये आरोग्य सुविधा वाढवण्यावर भर देणार आहेत. भारतासोबतच्या करारापूर्वी ट्रम्पने युरोपियन युनियन आणि मेक्सिकोवर टॅरिफ बॉम्ब टाकलाय. दिल्ली पीडब्ल्यूडी स्वतःचं अभियांत्रिकी केडर तयार करणार आहे. अमेरिकेच्या टॅरिफमुळे जग त्रस्त आहे, पण या हुकुमशहाला त्याचा फायदा झालाय. सूर्यकुमार यादवला एम एस धोनीसोबत टीमअप करून हे करायचंय. प्रभाससोबतच्या अफेअरवर अनुष्का शेट्टीने मौन सोडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी अनिरुद्ध गद्रे. आज तेरा जुलै, वार रविवार. तुम्ही ऐकत आहात देशातील number one Marathi news website e Sakal dot कॉमचं podcast. पॉडकास्टची पहिली बातमी आहे मेडिक्लेमची. आरोग्य विमा दावा करण्यासाठी चोवीस तास रुग्णालयात दाखल राहण्याची अट आता संपली आहे. अनेक विमा कंपन्या फक्त दोन तासांच्या रुग्णालयात दाखल झाल्यानंतरही मेडिक्लेम देत आहेत. नवीन युगासोबत वैद्यकीय तंत्रज्ञानात होत असलेल्या बदलांशी जुळवून घेण्यासाठी हा बदल करण्यात येतोय. पूर्वी आरोग्य विमाचा दावा करण्यासाठी चोवीस तास रुग्णालयात दाखल राहावं लागत असे. आता असं होणार नाही, कारण अनेक विमा कंपन्या आता ही स्थिती स्वीकारल्याशिवाय दावा करण्याची सुविधा देत आहेत, जरी एखाद्याला फक्त दोन तासांसाठी रुग्णालयात दाखल केलं असलं तरी. पॉलिसी बाजार येथील आरोग्य विम्याचे प्रमुख सिद्धार्थ सिंघल म्हणाले की गेल्या दहा वर्षात वैद्यकीय प्रगतीने उपचार आणि शस्त्रक्रियेची पद्धत पूर्णपणे बदलली आहे. यामुळे रुग्णालयात राहण्याची वेळ मर्यादा देखील कमी झाली आहे. पूर्वी मोतीबिंदू शस्त्रक्रिया, केमोथेरपी किंवा अँजिओग्राफीसाठी रुग्णालयात रात्रभर राहणं आवश्यक होतं. आज वैद्यकीय तंत्रज्ञान इतकं प्रगत झालं आहे की हे सर्व काही काही तासात केलं जातं. हे लक्षात घेता अनेक विमा कंपन्या त्यांच्या पॉलिसीमध्ये दोन तासांच्या हॉस्पिटलायझेशनचा खर्च देखील समाविष्ट करतायत, जेणेकरून पॉलिसीधारकाचा दावा केवळ रुग्णालयात रात्रभर न राहिल्यामुळे नाकारला जाऊ नये. यासाठी I C I C I Lombard Elevate plan, Care Supreme plan आणि निवा बुपा यांचा समावेश आहे. I C I C I Lombard Elevate plan नऊ हजार एकशे पंच्याण्णव रुपयांच्या वार्षिक प्रीमियमवर दहा लाख रुपयापर्यंतचं कव्हर देतो. हे तीस वर्ष वयोगटातील धूम्रपान न करणाऱ्यांसाठी आहे. त्याचप्रमाणे केअर सुप्रीमचा वार्षिक प्रीमियम बारा हजार सातशे नव्वद रुपयांपासून सुरू होतो. निवा बुपा हेल्थ रिश्योरचा प्रीमियम चौदा हजार एकशे नव्याण्णव रुपयांपासून सुरू होतो.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे मुंबईतील रुग्णालयाची. मुंबई महापालिकेच्या केईएम रुग्णालयात उपचारांसाठी येणाऱ्या रुग्णांना चांगल्या सुविधा देण्यासाठी टप्प्याटप्प्याने पुनर्विकास केला जातोय. पुनर्विकासाचं काम पूर्ण झाल्यानंतर रुग्णालयात रुग्णांसाठी अतिरिक्त पाचशे खाटा उपलब्ध होतील. त्यामुळे रुग्णालयात बेडची संख्या दोन हजार सातशे पन्नास पर्यंत वाढेल. बेडसोबतच रुग्णालयात अत्याधुनिक आरोग्य सुविधा देखील उपलब्ध होतील. केईएम रुग्णालयात दररोज चार हजार रुग्ण ओपीडीमध्ये येतात. केवळ मुंबईहूनच नाही तर राज्याच्या कानाकोपऱ्यातून लोक विविध आजारांवर उपचार घेण्यासाठी येतात. याशिवाय दक्षिण मध्य मुंबईत कोणतीही मोठी आपत्ती आल्यास बाधित लोकांना उपचारासाठी केईएम रुग्णालयात दाखल केलं जातं. रुग्णांची वाढती गर्दी लक्षात घेता पालिकेने बाधित लोकांना उपचारासाठी केईएम रुग्णालयात दाखल केलं जातं. रुग्णांची वाढती गर्दी लक्षात घेता पालिकेने केईएम रुग्णालयाचा विस्तार करण्याची योजना आखली आहे. ही योजना टप्प्याटप्प्याने पुढे नेली जाते. विधान परिषदेत भाजपचे सदस्य भारतीय यांनी केईएम रुग्णालयाच्या विस्ताराबाबत विचारलेल्या प्रश्नावर उपमुख्यमंत्री आणि नगरविकास मंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या लेखी उत्तरात रुग्णालयाच्या विस्ताराबाबत सविस्तर माहिती दिली. दररोज चार हजार रुग्णांची ओपीडी, बाराशेहून अधिक खाटा विस्तारीकरणानंतर दोन हजार सातशे पन्नास खाटांची सुविधा, तीन इमारतींपैकी एका इमारतीचं काम दोन हजार सव्वीस पर्यंत पूर्ण होईल. केईएम रुग्णालयाच्या परिसरात आयुष्मान शताब्दी टॉवरचं बांधकामही विस्तार योजनेत प्रस्तावित आहे. या टॉवरमध्ये हेलिपॅड देखील बांधलं जाणार आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या लेखी उत्तरात माहिती दिली आहे की हेलिपॅड सुविधेच्या बांधकामाची प्रक्रिया सुरू आहे. यामुळे आपत्कालीन परिस्थितीत गंभीर रुग्णांना एअर ॲम्ब्युलन्सद्वारे रुग्णालयात नेणं शक्य होईल. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे टॅरिफ बॉम्बची. अमेरिकेने युरोपियन युनियन आणि मेक्सिकोवर तीस टक्के कर लादण्याची घोषणा केली आहे. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी त्यांच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर पोस्ट केलेल्या पत्रामध्ये म्हटलंय की एक ऑगस्टपासून युरोपियन युनियन आणि मेक्सिको या दोन्ही देशांमधून आयात होणाऱ्या वस्तूंवर तीस टक्के अमेरिकन कर लादला जाईल. युरोपियन युनियनला आशा होती की सत्तावीस देशांच्या या गटासाठी अमेरिकेसोबत एक व्यापक व्यापार करार होईल, पण तसं झालं नाही. ट्रम्प यांनी त्यावर कर बॉम्ब टाकलाय. अमेरिकेने जपान, दक्षिण कोरिया, कॅनडा आणि ब्राझीलसह अनेक देशांवर आधीच नवीन शुल्क लादलंय. हे शुल्क एक ऑगस्टपासून लागू होतील. यापूर्वी राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी सर्व देशांना नऊ जुलैची अंतिम मुदत दिली होती. मेक्सिकन नेत्यांना लिहिलेल्या पत्रात ट्रम्प यांनी मान्य केलं की मेक्सिकोने अमेरिकेत बेकायदेशीर स्थलांतरितांचा आणि फेंटानिलचा प्रवाह रोखण्यास मदत केली आहे. त्यांनी म्हटलं की मेक्सिकोने उत्तर अमेरिकेला नार्को तस्करीचं ठिकाण बनण्यापासून रोखण्यासाठी पुरेशी पावलं उचलली नाहीत.
युरोपियन युनियनने सुरुवातीला अमेरिकेसोबत एक मोठा व्यापार करार करण्याची आशा व्यक्त केली होती, ज्यामध्ये औद्योगिक वस्तूंवर कोणतेही शुल्क लागू होणार नाही. परंतु अनेक महिन्यांच्या कठीण वाटाघाटींनंतर युरोपियन युनियनला असं वाटलं आहे की त्यांना एका लहान तात्पुरत्या करारावर तोडगा काढावा लागेल. तरीही भविष्यात चांगल्या वाटाघाटी होऊ शकतील अशी आशा आहे. सत्तावीस देशांच्या गटाला वेगवेगळ्या दबावांचा सामना करावा लागतोय. जर्मनीसारखे मोठे देश त्यांच्या उद्योगांना नुकसान होऊ नये म्हणून जलद करार करू इच्छितात, परंतु फ्रान्ससारखे काही देश म्हणतात की युरोपियन युनियनने अमेरिकेच्या अटींपुढे झुकू नये आणि एकतर्फी करार टाळावा. पॉडकास्टची चौथी बातमी आहे दिल्लीतील सार्वजनिक बांधकाम विभागाची. दिल्लीतील सार्वजनिक बांधकाम विभागाने केंद्रीय सार्वजनिक बांधकाम विभागावर दशकांपासून असलेलं अवलंबित्व संपवण्यासाठी एक मोठं पाऊल उचललंय. विभागाने स्वतःचं स्वतंत्र अभियांत्रिकी केडर तयार करण्याचा प्रस्ताव तयार केलाय, जो लवकरच दिल्ली मंत्रिमंडळाकडून मंजूर होण्याची अपेक्षा आहे. आतापर्यंत पी डब्ल्यू डीमधील बहुतेक अभियंते, कार्यकारी अभियंते, अधीक्षक अभियंते आणि कनिष्ठ अभियंते सी पी डब्ल्यू डी किंवा इतर केंद्रीय एजन्सींकडून प्रतिनियुक्तीवर येत असत. यामुळे प्रकल्पांमध्ये अडथळे येत होते आणि जबाबदारीचा अभाव होता. परंतु नवीन केडरच्या स्थापनेनंतर दिल्लीला कायमस्वरूपी आणि पूर्णपणे जबाबदार अभियांत्रिकी कर्मचारी दिल्ली सरकारला मिळतील. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे म्यानमारचे लष्करी शासक मिन आंग ह्लाइंग यांची. अमेरिकेच्या शुल्काच्या परिणामांबद्दल संपूर्ण जग चिंतेत आहे, पण म्यानमारचे लष्करी शासक मिन आंग ह्लाइंग हे सन्मान म्हणून साजरा करतायत. म्यानमारच्या हुकुमशाही सरकारने ट्रम्प यांचं औपचारिक पत्र सादर केलं, जणू काही त्याला जागतिक मान्यता मिळाली आहे. अमेरिकेने म्यानमारच्या उत्पादनांवर चाळीस टक्के नवीन कर जाहीर केलाय, जो एक ऑगस्टपासून लागू होईल. हा तोच म्यानमार आहे ज्याला अमेरिका आणि युरोप अजूनही अधिकृत सरकार मानत नाहीत, ज्यावर अनेक निर्बंध लादण्यात आलेत. परंतु जनरल ह्लाइंग या करमध्ये तोटा नाही तर संधी पाहतात. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातून. यावर्षी विम्बल्डन दोन हजार पंचवीस सामना पाहण्यासाठी अनेक भारतीय क्रिकेटपटू आले होते. अलीकडेच भारतीय टी ट्वेंटी संघाचा कर्णधार सूर्यकुमार यादवही या यादीत सामील झाला. या दरम्यान सूर्याने टेनिसवरील त्याच्या प्रेमाबद्दल आणि त्याच्या आवडत्या खेळाडूबद्दल सांगितलं. या दरम्यान सूर्याने एम एस धोनीसोबत टेनिस डबल्स टीम बनवण्याची इच्छा व्यक्त केली. सूर्याने धोनीला त्याचा टेनिस डबल्स पार्टनर म्हणून निवडलं. स्टार स्पोर्ट्सशी बोलताना सूर्याने धोनीचं नाव घेतलं, जेव्हा त्याला विचारण्यात आलं की तो त्याचा दुहेरी जोडीदार म्हणून कोणता क्रिकेटपटू निवडेल. सूर्या म्हणाला, धोनीचा वेग, ताकद आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याचे मन खूप जलद काम करतं. तो मानसिकदृष्ट्या खूप मजबूत आहे. अलीकडे जेव्हा तो क्रिकेटमधून विश्रांती घेतो तेव्हा मी त्याला टेनिस खेळताना पाहतो. म्हणून हो, कोणताही संकोच न करता तो धोनीच असेल.
पॉडकास्टची शेवटची बातमी आहे साऊथ अभिनेत्री अनुष्का शेट्टीची. बाहुबली या ब्लॉकबस्टर चित्रपटात साऊथ सुपरस्टार प्रभाससोबत दिसलेली अभिनेत्री अनुष्का शेट्टी पुन्हा एकदा चर्चेत आहे. बऱ्याच काळापासून ती अभिनेता प्रभासला डेट करत असल्याच्या बातम्या येत आहेत. आता स्वतः अभिनेत्रीने या बातम्यांवर मौन सोडलंय. अभिनेत्री म्हणाली, आपल्यापैकी कोणीही आपल्या भावना लपवू शकत नाही. मला वाटतं की लग्न आणि मुलं झाली पाहिजेत, पण मी खूप संवेदनशील आहे. मला माझं दुःख शेअर करायचं आहे. मला असं कोणीतरी हवं आहे ज्याच्यासोबत मी माझं दुःख शेअर करू शकेन. मी स्वतः एक कुटुंबातील व्यक्ती आहे. आमची जोडी पडद्यावर खूप चांगली दिसते, म्हणूनच आमची नावं एकमेकांशी जोडली जातात. जर आमच्यात काही असतं तर सर्वांना आतापर्यंत कळलं असतं, कारण आम्ही दोघेही आमच्या भावना लपवणारे नाही, असं म्हणत तिने उत्तर दिलंय. हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. उद्या पुन्हा भेटूयात. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं जरूर कळवा, त्याला रेटिंग द्या आणि इतरांना रेकमेंड करा. धन्यवाद. Script and research by Vrushal Karmarkar.